मागे घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती कारण गोरगरिबांच्या लेकराचा अधिकारही तो हक्क आहे विनाकारण निवडणुकाच्या आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं Uh, गृहमंत्री uh, देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदेसाहेबांना विनाकारण अन्याय करू नये समाजाच्या वतीनं या दोघांनाही विनंती की तुम्ही सगळ्या स्वयरेंची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या कारण तो सगळ्या स्वयरेंचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे म्हणून ती आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले जाणून बुजून मना किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय का आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही मग सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या आज का कोणी सांगितलं माहीत नाही सरकारने सांगितलं तर सरकारने सरळ सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र खुनबीचे लोकां ताबडतोब थांबवली पाहिजे राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे पोलीस प्रशासनाकडून जे एसपींच्या मार्फत जे दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांचं म्हणणं की गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले त्यामुळं माझी आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी ही माझी त्यांना शेवटची विनंती तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबाजवणी आजच्या मध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये कारण शब्द सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजवणीचा तुम्ही दिलेला आहे ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती धन्यवाद आपल्याला विचारायचं बैठका घेतल्या आजपर्यंत या त्या ठिकाणी तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले त्याचबरोबर मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले गुन्ह्यांचं सत्र जे आहे ते आता सुरू आहे तुमच्यावर अनेक गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत आता मी तेच सांगितलं की ते आकाश मराठा समाजाविषयी आम्ही बैठका शांतते जर घेत असलो लोकांशी संवाद साधत असलो तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात तर हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती जे आहेत ते हुशार व्हायला लागले तेवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतो तर आपल्या जर आंदोलन केले तर आपल्याला किती त्रास होईल म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यां प्रचंड आहे यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले हे तुम्हाला बंद करावं लागणार आहे आणि सगळ्या सोयांच्या अंमलबाजी गॅजेट हैदराबाद घेतल्याशिवाय है। लोक आता थांबत नाहीयेत विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीचे लाट घेऊन ये नसता नाविलाज आहे जनतेचा गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेष दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे पण आमची त्यांना विनंती द्वेष भावना सोडून एक जनता बघावं कारण तुम्ही राज्याचे माय आहेत पालक होतो तुम्ही शुकार्यालय जनता म्हणून आपण बघावा आणि मराठ्यांना सगळ्या सरांच्या अंबोलबाजी आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी हेच मराठी त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही डोक्यावर घेऊन आज त्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर माय लेकर छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आपली जनता आहे ही जर रस्त्यावर आक्रोश करते एवढा मोठा ज्वलंत प्रश्न नाही आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाही ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनते जनतेच्या बाबत कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक आहे तुम्ही लावावी आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही पण तुम्ही आजची कॅबिनेट हे आता आजच्या मध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय काहीच हरकत नाही करायचं आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी घ्यावं नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही मराठ्यावर अन्याय करायचा एवढा मोठा समाज असू नाही त्यांना या समाजाच्या विरोधात जायचं

आम्ही सुद्धा एक वाटणार आहे जर आजच्या कॅबिनेट मध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आजच्या कॅबिनेट मध्ये त्यांनी जर सगळ्या सोयारीच्या अंबलबाजी ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले गृहमंत्री तर द्वेष केल्यासारखंच बोलायला लागले तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार एका दिवसात दोनशे पासष्ट विषयाचं जी आर पारित मराठ्यांविषयी असणारा आकाश द्वेष मराठ्यांचे लेकर मोठे नाही झाले पाहिजे त्यांच्या अन्नात माती कालायची विष कालायचं हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे आणि हे जर खोट असलं मी म्हणतोय सरकार विष आहे मी म्हणतोय आजच्या कॅबिनेट खात्री मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयी सगळ्या सोयांचं हैदराबादच्या गॅजेट जे आपल्या पासात विषय ठरलेले बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट्स ते घेऊन टाका तुम्ही बाकीचे जे काढताय ता आणि आमच्या मराठा अन्याय करायचा मराठा मात्र आता नाही नाही म्हणजे नाही आम्ही बैठक लावणार आहेत आम्ही हजार दीड हजार कार्यक्रम घेणार आहे आज वाजता आचारसंहिता डिक्लेअर होण्याची शक्यता आहे त्यात तुम्ही म्हटलं होता की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपणार नाही तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका दिवस घेऊ देणार नाही मात्र आता त्या काही पक्षाकडून मी मराठा मी मराठा समाजाच्या आंदोलनात पूर्वीपासून सामील आहे मात्र माझा उमेदवार मराठा म्हणून असा प्रचार केला जातो हे बघा मी त्याविषयी सांगितलं होतं आचारसंहिता लावणार नाहीये कारण आशा होती की मराठ्यांविषयी राजकारण करणार नाही आता राजकारण करायला लागले सत्ताधारीच मराठ्यांविषयी द्वेष करायला लागले परंतु आणखी ना आम्हाला आशय आज तरी की ते आचारशेता लावणार नाहीत अगोदर ज्वलंत प्रश्न ही सोड होती किंवा आजच्या सोड सोडवते आणि ते कोण काय म्हणताय मी मराठा कोण उमेदवार कळणार आहे थोडं थांबा कोण मराठा कोण उमेदवार ते कोण मला तर माहित नाही पण काय मी उमेदवार मी मराठा उमेदवार सगळे बराबर हिशेब झाले गेले साहेब ते दिवस पहिला मराठा नाही राहिला आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आणि त्यांच्या डोळे उघडलेले ते म्हणते दाटून खरं सांगतो मी तुम्हाला त्यांचे डोळे उघाडलेले दादा त्यांनी डोळे लावून घेतलेले नाही कारण त्यांच्यावरून काय साहेब तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुम्ही करू नका हे असले व्हिडिओ व्हायरल कर तुमचे ते कोणता आयटी सेल त्याच्याकडे दि ते काय म्हणते एडिट कर कुठे रेकॉर्डिंग आण ती दि हे चाळे तुम्हाला शोभत नाही तुम्ही करू नका आणि माया नदी लागू नका नसलेलं तुमचं काय म्हणतात ना तुम्हाला आता कुणीच घेतलं नसत नसलेला तुमचा कार्यक्रम वाजून घेता तुम्ही माया नदी लागू तुम्हाला एकच पर्याय अंमलबाजावणी देणे गुढी गुलाबीनं आंदोलन हाताळणे तुम्ही दादागिरी गैरवापर करायचा प्रयत्न करताना बदनाम कर